नमस्कार मंडळी, Sulbha's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे पाहू शकता, मी स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेले आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. ते मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यात 1 वाटी फ्लॉवर टाकून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, मी फ्लॉवर टाकून घेते आणि आपल्याला ते 5 मिनिट उकळून घ्यायचं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये फ्लॉवर उकळून घेतल्यानंतर जो फ्लॉवरचा वास असतो तो वासही निघून जातो आणि त्यात काही अळी किडा वगैरे असेल तोही स्वच्छ होऊन निघतो. मी इथे 2 ते 3 मीडियम आकाराचे बटाटे कट करून ठेवलेले आहे आणि अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, बटाटे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि परत मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहे, जेणेकरून बटाटे लाल पडणार नाहीत. आणि तुम्ही बघू शकता, मी फ्लॉवर इथे गाळणीत काढून घेतलेला आहे आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे फ्लॉवर आपल्याला. तर मी इथे कढई गरम करत ठेवलेले आहे. त्यात आपण 1 चमचा तेल टाकून घेणार आहोत. कढई बऱ्यापैकी गरम झालेली आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची काही पाने, हिंग पाव चमचा आणि आपण जे बटाटे चिरून ठेवले होते ते बटाटे आणि मटार टाकून घ्यायचं आहे. 5 मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक 5 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, छान वाफ आलेली आहे. आपण 5 मिनिट तसंच ठेवलं होतं. एक 5 मिनिटानंतर चांगली वाफ आल्यानंतर आपण फ्लॉवर मिक्स करून घेणार आहोत. फ्लॉवर मिक्स केल्यानंतर आपण बाकीचे मसाले टाकून घेणार आहोत. पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीपुरते मीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जो साठवणुकीचा मसाला असेल तोही तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. छान भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. बघा, फक्त वाफेवर केलेली आहे, बाकी पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. छान मोकळी होते आणि आपल्याला त्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. एक 5 मिनिटामध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.